यावल शहरातील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमधून वार्ड क्रमांक दोन अ चे अपक्ष उमेदवार संतोष राम ठाकूर यांनी माघार घेतली आहे. त्यांनी जाहीररित्या माघार घेऊन याच प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रुबाब मोहम्मद तडवी यांना पाठिंबा जाहीर केला आहे व त्यांना मतदान न करता भाजपच्या उमेदवाराला मतदान करावे असे आवाहन त्यांनी केले आहे. यावल शहरात नगर परिषद निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीत दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान केले जाणार आहे. दरम्यान या निवडणुकीतील वार्ड क्रमांक दोन अ चे उमेदवार संतोष राम ठाकूर हे अपक्ष निवडणूक लढत होते. दरम्यान त्यांनी आता जाहीर माघार घेतली आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रुबाब मोहम्मद तडवी यांना पाठिंबा जाहीर केला आहे आणि त्यांनी आवाहन केले आहे की त्यांच्यावर प्रेम करणारे मतदार व त्यांना मतदान करू इच्छित मतदार यांनी त्यांना मतदान न करता भारतीय जनता पार्टीचे रुबाब मोहम्मद तडवी यांना मतदान करावे असे आवाहन केले आहे. बोला.
मी संतोष ठाकूर, वार्ड क्रमांक दोनमध्ये अपक्ष उमेदवार फॉर्म भरलेला होता, तरी माझ्या माझ्यासोबत जे होते रुबाबदा तडवी यांना मतदान करावे, कमळ कमळ या चिन्हावर मतदान करावे.
आपल्याला चिन्ह मिळालं होतं का?
हो, मला चिन्ह मिळालं होतं.
वार्ड क्रमांक दोन मध्ये कोणतं चिन्ह होतं आपलं?
नारळ.
नारळ. मग आपलं काय आव्हान आहे आपल्या मतदारांना?
कमळला मतदान करावे.
आपण त्यांना पाठिंबा दिला आहे का?
पाठिंबा दिलेला आहे.